नमस्कार शेतकरी मित्र हो, राम राम. माझं नाव रमेश बापूराव बांडगे. आपण बघत आहात, मी अमेरिकन जातीच्या सोयाबीनची लागवड केली. तर फोटोमध्ये आपले गावचे पाटील दाखवत आहेत. तरी आपली जात खूप चांगल्या प्रकारे जास्त पावसातही भरघोस उत्पन्न देणारी जात असून पांग जात असून ह्या जातीला पूर्ण एकशे वीस दिवसाचा कालावधी लागतो. तर या कालावधीमध्ये या जातीला अशा प्रकारे दहा फांद्या येऊन याची उंची तीन ते साडेतीन फुटापर्यंत होते. तर मित्र, ह्या सोयाबीन वाणाला आपल्या वातावरणानुसार चांगल्या प्रकारे शेंगाची संख्या लागते, दोनशेपासून ते पाचशेपर्यंत. तर ह्या वाणाची लागवड आपण वीस जून दोन हजार पंचवीस या रोजी केली. तर
तीन दाणे कंटिन्यू
एकशे वीस दिवस कालावधी घेणारा वाण असताना ह्या वाणाला अशा प्रकारे शेंगाची संख्या लागते.
कंटिन्यू ती तीन दाणे.
तर ह्या शेतामध्ये आपण एकरी दहा किलो बियाण्याची लागवड केली आहे. तर लागवडीचं अंतर दोन बाय एक फूट ठेवला असता ह्या पिकाला चांगल्या प्रकारे शेंगाची संख्या येऊन हा वाण खूप दाखवाय पुढं चिबड्या जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं उत्पन्न देणारा वाण असून ह्या वाणाला शेंड्यापासून ते बुडापर्यंत शेंगा लागतात. तर हमखास जास्त पावसात हा वाण खूप चांगल्या प्रकारे येतो. तर हे शेत आपलं नदीकाठी असून याच्यामध्ये सोयाबीन आपलं पीक एक महिन्याचं असताना या पिकामधून चांगल्या प्रकारे पुराचं पाणी गेलं होतं. तर असताना आपलं हे पीक खूप चांगल्या प्रकारे आले. ह्या पिकाचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी रमेश बांडगे बीजोत्पादक या यूट्यूब चॅनलला भेट देऊन आपण या वाणाचे नवनवीन व्हिडिओ आपण बघू शकता.
तर मित्र, अशा प्रकारे याला गुच्छासारख्या शेंगाची संख्या लागते. तर या प्लॉटचं आपलं नियोजन आपण चांगल्या प्रकारे केलं होतं. तर मित्र, माझा फोन नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी वीस सत्तेचाळीस नव्याण्णव. उभा राहते जसं दर्शन. धन्यवाद. नमस्ते. राम राम.